पार्श्वभूमी अशी आहे की माझे वडील सालगडी म्हणून कामाला होते.
बरं.
2 एकर शेती आहे, आता 6 एकर शेती.
हं. हं, हं.
तर मी करटुले आणि मिरच्यामुळे पुढच्या 4 एकर शेती घेऊ शकलो. आता साधारणतः एक एकरामध्ये एक 3.5 ते 4 टनापर्यंत आपल्याला पहिल्या वर्षी उत्पन्न याचं सहजासहजी भेटू शकतं.
बरं.
म्हणजे आम्ही म्हणणार नाही मांसाच्या बरोबर याला ठेवलेलं आहे.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे मांसाच्या मध्ये जेवढी ताकद आहे तेवढी याच्यात ताकद ठेवलेली आहे. महाराष्ट्रातली कुठलीही जमीन असू द्या, त्यात जर्मिनेशन होतं किंवा त्यात हे उत्पादन येतं.
हं. बरं, बरं.
कोरोना काळ आपल्याला सगळं काही शिकून गेला. शेतीशिवाय माणसाला पर्यायच राहत नाही.
हं.
दुसरी समजा ज्या ठिकाणी जग थांबतं त्या ठिकाणी शेतीला सुरुवात करावी लागते.
हां, हां.
मला या शेतीनं डायरेक्ट एक 6-6, 7-7, 8-8 लाख रुपयाचं पॅकेज दिलं. म्हणजे नोकरीपेक्षा आणि गुलामी नाही, एक स्वतंत्र मुक्त व्यवहार करायचा, मुक्त त्यासोबत जगायचं.
बरोबर. नमस्कार मंडळी, तुम्ही माझ्या हातामध्ये हे जे बघत आहात हे कंटुर्ले किंवा रानभाजी आपण याला म्हणतो. कंटुर्ल्याची जी शेती आहे ही सध्याच्या परिस्थितीमध्ये एक चांगला पर्याय म्हणून उत्पन्नाचा स्रोत होऊ शकतो. आणि आपण आज ज्या शेतामध्ये किंवा ज्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत त्या शेतकऱ्यांनी जवळपास 2 वर्षांपासून कंटुर्ल्या शेतीची लागवड ते करतात. 1 ते 1.5 एकरापर्यंत त्यांची लागवड होती आणि त्यामधनं ते चांगल्या पद्धतीनं नफासुद्धा कमवत आहेत आणि एक उत्पन्नाचा त्यांचा एक वेगळा स्रोत त्यांनी तयार केलेला आहे. या शेतीमध्ये आल्याच्या नंतर या शेतकऱ्यांकडनं आपण माहिती जाणून घेऊया या शेतीबद्दलची आणि या शेतीची लागवड कशी असते, याला मार्केट कसं मिळतं आणि एकूणच त्यांचं या शेतीमुळे अर्थकारण कसं बदललं, तर त्यांच्यासोबत आपण माहिती जाणून घेऊयात. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. तुमचं पण आमच्या तळेगाव नगरीमध्ये स्वागत आहे.
आपला आम्हाला परिचय द्या.
माझं नाव कृष्णा अशोक फलके, राहणार तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं, हं.
तुम्ही बघत असाल हे पूर्ण जे क्षेत्र आहे हे करटुले क्षेत्र, हे अर्धा एकर अजून 1.5 एकर तिकडे, म्हणजे एक ते एक 1.25 एकर आसपास तिकडे, असं 1.5 ते 1.75 एकर शेती आपली या करटुल्याला आपण व्यापून टाकलेली आहे.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं.
याची सुरुवात कोरोनाच्या काळापासून झालेली आहे.
हं, हं.
काय असतं माहिती आहे का, यापुढे डिजिटल फील्डचे लोक असल्यानं आपण शहरी भागात राहणारं, मन रमणारं आणि अचानक गावाकडे येणं आणि माणसाचं परिवर्तन होणं, ही एक ती म्हणजे महत्त्वाचा पॉईंट ठरलेला आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
तसंच मी तुमच्यासारखं म्हणजे शेती ही आपल्याकडे इंटरेस्ट नसायची, पण कोरोना काळ आपल्याला सगळं काही शिकून गेला.
हं, हं.
शेतीशिवाय माणसाला पर्यायच राहत नाही.
बरोबर.
दुसरी समजा ज्या ठिकाणी जग थांबतं त्या ठिकाणी शेतीला सुरुवात करावी लागते.
हां, हां.
आणि त्याच काळामध्ये सुरुवातीला मी माझ्या क्षेत्रामध्ये 2019 या क्षेत्रामध्ये आलो. त्याच वर्षी मी माझ्या क्षेत्रामध्ये टरबूज लागवड केली, मिरची लागवड केली.
हं, हं. हं.
मला ज्या ठिकाणी मी जॉब करायचो, समजा माझं फील्ड असायचे, त्या ठिकाणी मला जो महिना पडायचा तो मला एका वर्षात जो माझा पॅकेज भेटायचा समथिंग 3-4 लाखाचा सपोज असेल काय, मला या शेतीनं डायरेक्ट एक 6-6, 7-7, 8-8 लाख रुपयाचं पॅकेज दिलं.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. बरं.
म्हणजे नोकरीपेक्षा आणि गुलामी नाही, एक स्वतंत्र मुक्त व्यवहार करायचा, मुक्त त्यासोबत जगायचं, हे म्हणजे शेती.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला शेतीपासून एक रुची निर्माण झाली.
आणि 2019 पासून मी करटुल्याची लागवड करतोय.
बरं, आता हे कंटुरल्याचं एकंदरीत तुम्हाला याची आयडिया कशी आली आणि यात तुम्ही कसे आला? म्हणजे आता तुम्ही शेती तर करत होतात, पण यात कसे आला तुम्ही?
मला खूप करटुले आधीपासून, कारण आजोबा नेहमी नेहमी त्या बांधारावर पाठवायचं.
बरोबर.
पूर्वी आपल्याकडे बांधारा खूप खूप मोठाले असायचे, त्यावर ते ते असायचं. मग आजोबा म्हणायचे, जा रे करटुले तोडून आणा.
हं, हं.
मग आम्ही जा जा करटुले तोडून आणायचं आहे. मग आजोबाला सहज मी एक दिवस क्वेश्चन केला की आजोबा तुम्हाला ही भाजी तुम्ही हे करताय, खाताय, मग आपल्या शेतातच का लावत नाही?
हं. हं. हं, हं.
मी त्यांना प्रतिप्रश्न केला तर त्याने मला उत्तर दिलं की रे बाबा याचा नरमादीचा प्रॉब्लेम असतो, हा जर्मिनेशन होत नाही आणि हालाकी ती रियालिटी.
बरोबर. बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
पण माझं एज्युकेशन BSc agri horticulture झालेलं आहे.
बरं.
त्याच्यामधून मग मी काय केलं का बाबा का उगत नाही त्याचं रिसर्च. मग ज्यावेळेस मला कळालं की ते आजोबा सांगायचं होतं ज्यावेळेस पाखरं खातात, पाखरापासून जी विष्ठा तयार होते, विष्ठामधून जे बी पडतं तेच बी उगतं म्हणे.
हं, हं, हं. हं. हं.
मी म्हटलं असं का असेल?
हं.
मग मी त्यावेळेस त्याचं आलो, नरमादीचे दोन मला काहून सांगितलं आजोबांना नरमादी असते म्हणून मी दोन वेल बघितले, एक मादीचा आणि एक नराचा, आणि यांना अटॅच करून जी माझी प्रक्रिया असतील हाईड केलेली मी ती सांगणार नाही काय केलं.
बरोबर. हं. हं, हं. हं. हो ना, हो ना, हो ना.
आणि त्याच्यानंतर त्या दोन वेलापासून आज माझ्याकडे 1.5 ते 2 एकर आणि 445च्या क्रॉस शेतकरी माझ्याकडे जुळलेले.
बरोबर.
आता 2019 पासून मी सांगितलं ना की बा पहिले मग मी ते वेलं बघितली, त्या वेलेला त्याच्या परागीभवन जे असेल ती क्रिया पार पडली, त्याच्यापासून ते करटुले तयार केले, ते तोडले नाही, त्यातनं त्याच वेळेला ते पिकू दिले, चांगल्या प्रकारचे ग्रोथ होऊन पिकू दिले, घरी तोडून आणलं, त्याची प्रक्रिया केली, प्रक्रिया करून ते जमिनीमध्ये लावलं, त्याचं वीसला बियाणं, बियाण्यापासून उत्पादन तयार झालं माझं.
हं. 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 बियाणे. बरं. मग आता हे आपण जे प्लॉट बघतोय, तर या प्लॉटमधलं सगळं बियाणं तुमचं घरचं आहे?
यस, माझंच नाही, 445 शेतकऱ्यांना दिलेलं बियाणं आहे.
बरं. तुम्ही बियाणं विकता सुद्धा?
हो, बियाणं सुद्धा विकतो मी 400. हां, आता 445 पैकी मी असं म्हणणार नाही की 445 अबाउट सक्सेस, त्यातले 2-4 जणांना अपयश आलंय, त्यांचा फीडबॅक पण मला मिळाला आहे.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर. त्याची कारणं वेगवेगळी असतील.
त्याचं आता कारण काय असतात, आपल्या जमिनीमध्ये जे मावचरपणा असतो की जर तुम्ही जून आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये आपल्या वातावरणामध्ये हीट असतं, हीट दमट उष्ण वातावरण आपण त्याला म्हणतो.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे त्या टायमामध्ये आपण कोणतंही बीजबळी टाका, ऑटोमॅटिक ग्रोथ होते किंवा त्याला जर्मिनेशन होतं.
हं. हं.
पण तुम्ही अदरवाईज जर हे 2 महिने सोडले तर त्याच्या व्यतिरिक्त आपलं बियाणं जर्मिनेशन व्हायला खूप कठीण लागतं.
हं.
मग अशा वेळेस त्या 2 लोकांना थोडं लेट लावलं, कोणी अगोदर लावलं, तर त्यांना तो प्रॉब्लेम्स आला.
हं. हं. आणि आणखी एक मला विचारायचं आहे, की आपल्याला आता हा जो सगळा खर्च आहे, तो सर्वसाधारण कमीत कमी खर्चामध्ये किती खर्चामध्ये आपल्याला याचं जी पद्धत आहे करण्याची ती करू आपण शकतो?
हां, कमीत कमी आपल्याला पहिल्या वर्षी 50,000 रुपये खर्च आहे.
₹50,000 एकरी म्हणू शकतो?
खर्च आहे, एकरी खर्च आहे, वन टाइम इन्व्हेस्टमेंट खर्च आहे.
बरं.
आणि एकदा लागवड केली की आपल्याला कमी 10 वर्ष किंवा 15 वर्ष लागवड करायची गरज नाही.
हो, हो. अच्छा, आता ही महत्त्वाची गोष्ट दादांनी सांगितली, की तुम्ही एकदा वेलाची लागवड केली, तर तिथून पुढे तुम्हाला तो वेल कमीत कमी 10 ते 15 वर्ष परत लागवड करण्याची गरज नाही. फक्त मशागत तुमची सुरू राहील आणि त्याच वेलामधनं तुम्हाला वर्षानुवर्ष उत्पादन घेता येऊ शकतं. बरोबर ना?
येस, बरोबर आहे.
बरं, त्याची कशी पद्धत असेल? आता समजा याचं तुमचं या वर्षीचं हार्वेस्टिंग संपलं किंवा याचा सीझन संपला, तर मग पुढे काय होणार याचं? ही वेल वाळून जाणार वरतून?
हां, आता समजा ऑक्टोबर एंडिंगला हा वेल जवळपास वाळ्यातच जमा असतो.
बरं.
आपल्याला जर असं वाटलं की नाही आपल्याला हे काढून टाकायचं स्ट्रक्चर आणि आपल्याला मध्ये आंतरपीक काहीतरी घ्यायचं आहे हे काढून सनी, तर आपण हे स्ट्रक्चर काढून टाकायचं आणि जी अशी एवढी जागा असते तर एवढी जागामध्ये आपली मशागत करायची, म्हणजे त्या कंदालाही धक्का लागणार नाही आणि आपलं आंतरपीकही आपल्याला घेता येईल.
हं, हं. हो, हो. हो. हो, हो. बरं. हं, हं. हा कंद कायम राहतो.
कायम तसाच ठेवायचा आहे.
बरं.
पण आपल्याला ऑक्टोबरच्या नंतर जी जमीन आपले पडीक पडणार आहे ती जर ठेवायची नसेल, आपल्याला आंतरपीक घ्यायचं असेल तर आपण हा पर्याय तिथं अवलंबू शकतो.
हं, हं. हं, हं. हो, हो. घेऊ शकतो. आणि मग पुढच्या वर्षी पुन्हा यातनं तुम्हाला पीक सुरू करायचं, तर मग त्यावेळेस फक्त पाणी द्यायचं.
फक्त पाणी देण्याची गरज नाही.
बरं.
दमट उष्ण वातावरण निर्माण झालं की ऑटोमॅटिक तो वेल वरती येणार आहे आणि ऑटोमॅटिक, आणि जर आपल्याकडे उपलब्ध पाणी असेल तर त्याला पाणी द्यायचंय.
की सुरू. बरं. बिलकुल. बरं, आता सर्वसाधारण शेतकऱ्यांना जर याची लागवड करायची, तर आता बियाण्याचा प्रश्न एकंदरीत मिटू शकतो.
बरोबर आहे. हो.
परंतु आता माझ्याकडे काळी जमीन आहे किंवा वेगळ्या पद्धतीची जमीन आहे आणि मग याच्यासाठी नेमक्या कुठल्या पद्धतीची जमीन निवड करायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण लागवड करतो, तर त्या लागवडीचा मोसम काय असेल?
हो.
कुठल्या काळामध्ये ते लागवड केली गेली पाहिजे?
सर्वात प्रश्न जमिनीचा आहे.
हं.
महाराष्ट्रातली कुठलीही जमीन असू द्या, त्यात जर्मिनेशन होतं किंवा त्यात हे उत्पादन येतं.
हं. बरं. बरं. हं, हं.
म्हणजे कुठल्याही जमिनीच्या मध्ये हे जे पीक येत आहे.
हं, हं. हं, हं.
राहिलं याच्या लागवडीचा बेस्ट टाइम असतो मे आणि जून, हा बेस्ट टाइम आहे.
हं, हं. बरं.
ह्या टायमात जर लागवड झाली तर त्याची लागवड सक्सेस होते आणि हा त्याचा लागवडीचा पिरियड आहे. हे कालांतराने तुम्ही मागं 5-10 दिवस मागं झाले आणि 5-10 दिवस जर पुढे झाले तर काही हरकत नाही, पण मे ते जून हा बेस्ट टाईम आहे.
बरं, शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची दादांनी सांगितली आपल्याला, की कंटुरल्याची शेती जर तुम्ही करण्यास इच्छुक असाल, तर तुम्हाला हे लागवड कुठल्याही क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही जमिनीमध्ये येतं, लागवड केली जाऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. तर आता मला आणखी एक गोष्ट विचारायची आहे, की जेव्हा आपण लागवड करतो, तर साधारण किती कालावधी लागतो याला फळधारणा होण्यासाठी किंवा तुमचं उत्पन्न सुरू होण्यासाठी?
समजा मी लागवड केली आहे 15 मेला, माझं 15 मेपासून त्याची उगायला म्हणजे जर्मिनेशन व्हायला 8 ते 9 दिवस लागतात.
हं. बरं.
8 ते 9 दिवस झाल्याच्या नंतर तिथून 20-25 दिवस त्याला वेल ग्रोथ व्हायला लागतात.
बरं.
25 दिवस झाल्याच्या नंतर 8 ते 25 एक साधारणतः पकडून चालायचं 31-32 दिवस.
हं.
समजा 35 दिवसात, 35 दिवसानंतर फुल यायला, कळ्या यायला सुरुवात होते बघा.
हं.
अशा या ज्या कळ्या दिसत्या, या कळ्या यायला सुरुवात होते 35 दिवसानंतर आणि तिथून पुढं एक 7-8 दिवसांना तुम्हाला फळ हातामध्ये भेटतं.
हं, हं, हं. हं, हं. हं. बरं.
म्हणजे असे मिनिमम दिवस 45 ते 50 दिवसाच्या आत तुम्हाला तुमच्या ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला फळधारणा घ्यायला सुरुवात होते किंवा आपण त्या ठिकाणी पीक घ्यायला सुरुवात करतोय.
बरं. बरं. बरं.
आणि सर्वसाधारण याचे मार्केट कुठं उपलब्ध होऊ शकतं आणि त्याला दर कसे मिळू शकतात?
आता बघा, जे आपल्याकडे जुने जाणते आजी आजोबा आई वडील आहे यांना माहीत आहे करटुले म्हणजे काय.
हं. हो, हो.
पण आपली जी पिढी आहे, आपल्या पिढीला हे काय आहे, मी ज्यावेळेस मी सोशल मीडिया असेल किंवा आपण जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म असेल त्याच्यावरती बघतोय, त्या वेळा बऱ्याचशा आपल्या पिढीला याचं रानभाजी म्हणून रानभाजीमध्ये गव्हर्नमेंटनं याला रानभाजीमध्येच ठेवलं आहे, कमर्शियलमध्ये केलं नाही अजून.
बरोबर. हं, हं. बरं. बरोबर.
पण या रानभाजी असल्यामुळं आपल्या बऱ्याचशा युवा पिढीला ती माहिती नाही.
हं.
पण जे जुने जाणते लोक आहे ते आवर्जून भाजी खातात.
हं. हो.
आणि असं म्हटलं तर जगातील सर्वात शक्तिशाली भाजी जर कोणती असेल तर ही भाजी आहे.
यात औषधी गुणधर्म सुद्धा अवेलेबल आहेत असं म्हणणं आहे बऱ्याच जणांचं आणि त्यासोबतच ही रानभाजी जी आहे, तर ही बऱ्याच गोष्टींवरती प्रभावीपणे काम करते.
हो हो. त्याची पौराणिक कथा पण आहे सर. जर तुम्ही आपण मी त्याचा रीतसर अभ्यास केलेला आहे.
बरोबर. हो ना, हो ना.
पौराणिक कथा अशी आहे की ज्यावेळेस श्रावण मास असतो, श्रावण मास म्हणजे आपला श्रावण महिना, त्या महिन्यामध्ये आपण मांस मच्छी खाऊ शकत नाही हिंदू धर्मात.
हं, हं. हो, हो. बरोबर.
आता त्याच हिंदू धर्मात याला ऑब्लिकमध्ये आपण काय ठेवावं म्हणून ऑब्लिक पर्यामध्ये जास्तीत जास्त हे उत्पादन केव्हा निर्माण होतं तर ते श्रावण महिन्यामध्येच तुम्हाला बघायला भेटेल जास्तीत जास्त.
त्याला एक पर्याय म्हणून. बरोबर. बरोबर.
म्हणून त्याची पार्श्वभूमी याला मटणाच्या म्हणजे आम्ही म्हणणार नाही मांसाच्या बरोबर याला ठेवलेलं आहे.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे मांसाच्या मध्ये जेवढी ताकद आहे तेवढी याच्यात ताकद ठेवलेली आहे.
बरोबर. आणि याला पुढे मार्केटबद्दल आपण बोलत होतो, की ते नेमकं कसं उपलब्ध होतं आणि काय दर साधारणतः आपल्याला मिळतात?
हो. आता काय मार्केट मी सांगितलं की मग आता मार्केट करायचं असेल तर आपलं जे जी लोक आहे आता पुणे, मुंबई, आपलं संभाजीनगर हे झाले मोठी मोठी जिल्हा ठिकाणी, इथं सहजरित्या तुम्हाला गिऱ्हाईक भेटणार आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
पण गिऱ्हाईक कुठे भेटणार नाही. लोकल मार्केट आपल्या गावात आहे.
बरोबर.
आपल्या गावामध्ये सवय लागलेली असते आपल्याला 10 रुपये 15 रुपये पावशेर किलोची भाजी घेण्याची.
हं, हं.
पण या भाजीची जी मूल्यवर्धित किंमत आहे सध्या ती कॉस्टली असल्यामुळे ग्रामीण भागाला ती ऑफर करत नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे ती आपण ग्रामीण भागामध्ये आता सध्या तरी ती देण्याला आपण ऑफर करणार नाही.
हं.
शहरी भागामध्ये याला जास्त डिमांड आहे.
हं, हं.
<coughs> आणि शहरीत जास्त डिमांड असल्यामुळं जसं की आपण तालुका प्लेस असेल, जिल्हा प्लेस असेल, या ठिकाणी 100% याला मागणी आहे.
हं, हं.
जिथेही जिल्हा प्लस तालुका प्लेस ठिकाण असेल तिथं.
सर्वसाधारण एका एकरामध्ये आपल्याला किती माल मिळतो?
आता साधारणतः एक एकरामध्ये एक 3.5 ते 4 टनापर्यंत आपल्याला पहिल्या वर्षी उत्पन्न याचं सहजासहजी भेटू शकतं.
बरं.
आता 4.5 टन हे कसं भेटू शकणार की ज्यावेळेस आपण एकरीचं जे मॅनेजमेंट असेल जर ते व्यवस्थित असेल, नरमादीचं प्रमाण जर आपल्याकडे व्यवस्थित समतोल साधला गेला असेल तर साधता येतो.
हं. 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 हं, हं.
फक्त त्याचं मॅनेजमेंट एकदम चौकशी करून लावता आलं पाहिजे.
बरं.
100% 3.5 ते 4 टनपर्यंत माल पहिल्या वर्षी आपल्याला एकरी भेटून जातो.
एकरी, एकरी. बरं. आणि आता तुम्ही सांगितलं की तुमचा माल हार्वेस्टिंग सुरू आहे.
हो
तर मग आता हे कंटुरले तुम्ही जेव्हा बाजारात विकता, तर सध्या तुम्हाला काय दर मिळतोय?
हो. 180, 160.
180, 160 आणि सर्वसाधारण मिनिमम किती दर आपल्याला मिळाला?
160 हां. आपल्याला जर सप्टेंबर एंडिंग म्हणजे ऑक्टोबरपर्यंत जर गेलं तर सरासरी जर आपण कॅल्क्युलेशन केलं, गेल्या वर्षी सरासरी कॅल्क्युलेशन 118 समथिंग 120चं सरासरी ॲव्हरेज आलं.
हं. बरं, बरं.
म्हणजे कधी 115 गेला, कधी 122 गेला, कधी 160 गेला.
हो, हो. हो, हो. हो.
याचं समथिंग ॲव्हरेज जर काढलं तर 120, 108 सरासरी हो
₹120 दर आपण सरासरी पकडू शकतो. ₹120 दराने तुम्हाला त्याची विक्री करता येते.
करता येते.
आणि ह्या कंटुरले शेतीमुळे तुमचं नेमकं अर्थकारण कसं बदललं? म्हणजे आता तुम्ही पारंपरिक शेती करता, आपल्याकडे बाकीच्याही गोष्टी आहेत आपल्या शेतामध्ये, तर त्याच्यासोबत तुम्ही जेव्हा हे करायला लागलात, यामध्ये तुम्हाला अर्थकारण आणि तुमचा म्हणजे एक उत्पन्नाचा सोर्स तुम्हाला सुरू झाला, तर ते नेमकं कसं बदललं?
हो. हो, हो. हो. पार्श्वभूमी अशी आहे की माझे वडील सालगडी म्हणून कामाला होते.
बरं.
2 एकर शेती आहे, आता 6 एकर शेती.
हं. हं, हं.
तर मी करटुले आणि मिरच्यामुळे पुढच्या 4 एकर शेती घेऊ शकलो. मग तुम्ही बघून घ्या, जर शेतकरी वर्ग जमीन घेऊ शकत नाही जोपर्यंत एखादा त्याला व्यक्ती चांगला माल, उत्पादन देणारा माल किंवा पैसे देणारा माल लावत नाही तोपर्यंत तो काय करू शकत नाही.
बरं. हो. नाही, नाही.
कारण की 2 एकरवर शेती हा व्यक्ती घेऊ शकत नाही.
हं, हं.
हालाकी नोकरीवालाही लोक कमी प्रमाणात घेऊ शकतो, कारण की ते ऑफोर्ड करू शकत नाही शेतीची व्हॅल्यू.
हं, हं. हं, हं.
पण मी 4 एकरापर्यंत शेती ती घेतलेली आहे.
2 एकर क्षेत्रामधनं 4 एकर क्षेत्र तुम्ही वाढीव घेतलं याच्यासोबत आणि ते सर्व याच उत्पन्नावरती.
वाढीव घेतलं. हो. Yes, yes.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला कंटुरल्याची ही जी शेती आहे, तर या शेतीमधनं चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळू शकतं आणि उत्पन्नाचा एक वेगळा सोर्स म्हणजे पारंपरिक आपण जी शेती करतो त्यासोबतच असे काहीतरी वेगळे प्रयोग करून आपल्याला आपल्या शेतीमधनं चांगल्या पद्धतीचं उत्पादन आणि उत्पन्न घेता येऊ शकतं आणि त्यामुळं त्या माध्यमातून आपलं जे अर्थकारण आहे ते सुद्धा बदलू शकतं. आता आणखी एक आपल्याला यामध्ये एक प्रश्न विचारावासा वाटतो की याची मशागत आणि जो वर्ष म्हणजे माल धरण्यापर्यंतचा तुमचा जो खर्च आहे किंवा मेहनत आहे ती कुठल्या कुठल्या पद्धतीची असते?
बरं, सुरुवातीला आपल्याला वावर पुरं रोटाविटर आणून क्लीन करून घेणे.
हो. बरं.
त्याच्यामध्ये आपल्याला बेड पाडा, बेड सिस्टम सगळ्यालाच आपल्याकडं मराठवाड्यात माहीत आहे.
हं, हं, हं. हो.
आता बेड सिस्टम पाडायची आहे.
हं.
बेड सिस्टम पाडल्याच्या नंतर आपल्याला ज्या ठिबक सिंचन असेल, इरिगेशन सिस्टम असेल ते आथरायचं आहे आणि तुम्हाला बी लावायचं आहे का कंद लावायचं आहे का रोपं लावायचं आहे ते पहिले निवडावं लागेल.
हो. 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 हं. हो. तिन्ही पद्धतीने लावू शकतो.
तिन्ही पद्धती माझ्याकडे आहे, पण तिन्ही पद्धतीची जी बुकिंगची डेट आहे ती एक सांगितलेली असते, त्याच्या आत बुक करावं लागतं.
ओके. हं, हं.
लावल्याच्या नंतर आपल्याला एक साधारण बियाणं लावलं तर 8-10 दिवसांनी उगतं आणि हे लावलं तर रोप लावलं तर आपल्याला ऑलरेडी सेट असतं.
हं. हो.
कंदही लावलं जमिनीत 2-4 दिवस वरती येण्याला लागतंय.
हो. हो.
वर आल्याच्या नंतर एक साधारणतः अर्धा फूट जर वेल झाला तर लगेच आपण स्ट्रक्चर करायला रेडी राहायचं आहे.
हं, हं. हो.
स्ट्रक्चर करण्यासाठी आपल्याला हा तार म्हणजेच आपल्याला लोखंडी तार म्हणतोय, त्यानंतर आपण इथं एक तार मधला बायडिंग तार, एक खाली एक तार, अशा 3 ठिकाणी स्ट्रक्चर करू शकतो.
हां. हो. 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 हं, हं.
जर आपल्याकडे नेट भेटत असेल तर नेट आपण आथरायचं आहे.
हं, हं. हो.
जर नसेल नेट तर अशी डिझायनिंग करून जो आपल्याकडं दोरी भेटते तशी डिझायनिंग करून एक जाळी तयार करायचं आहे, ते ऑटोमॅटिक जाळीवर चढतं आहे.
बरं, बरं. हं, हं. याला औषध आणि तुमचे खतं याचा काय खर्च असतो?
आता यांना पेस्टिसाईड आपण वापरू शकतो, पण आपण जे रासायनिक खतं जे खालचे देण्याचे असतो, जसे की DAP वगैरे वगैरे हे जे खतं असतील हे अजिबात द्यायचे नाही.
हं, हं. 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 हं, हं. हो, हो.
याने काय होतं, ते वेल वाळतोय.
हं. बरं.
याला आपण वॉटर सोल्युबल आपण देऊ शकतो.
हो, हो.
वॉटर सोल्युबल 10 19 19 असेल किंवा जे 12 61 00 असतील, हे आपण खतं त्यांना द्यायचं आहे.
हं, हं. हं. हं, हं.
फक्त आपल्याला रासायनिक खतामध्ये ते खालचे जे खतं असतात दाणेदार वगैरे, हे खतं आपल्याला बिलकुल त्यांना द्यायचे नाही.
हो. बरं, बरं.
नंतर फवारणी करत असाल की ज्यावेळेस आपल्याला त्याच्यावर बघायचं आहे की काय आपल्याला रोग आला, आता त्याच्यावर लीप मायनर नावाचा रोग येतो, त्यानंतर एक फळमाशी नावाचा ती माशी अटॅक करते.
हं, हं. बरं. हं, हं.
मग फळमाशीवर जर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला फळमाशी ट्रॅप आणावं लागतात.
बरं.
त्याच्यानंतर आपल्याला लीफ मायनर जर घालवायचं असेल मग ॲम्बिशन असेल किंवा बायो 303 असेल.
हं. हं, हं.
मी कोणत्या कंपनीची शिफारस करत नाही, पण लीफ मायनिंगचा आजार जर कंट्रोल होत असेल, हे 2-3 प्रकारचे औषधं असतील तर यानं आपण काढू शकतो लीफ मायनर.
हं. नाही. हो. हं. हो, हो. मंडळी, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या कंटुरलेच्या शेतीबद्दल दादांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी उत्कृष्ट अशी आपल्याला माहिती दिली. तरीसुद्धा तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं याबद्दलची माहिती हवी असेल तर त्यांचा संबंधित नाव आणि त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत, तो तुम्हाला स्क्रीनवर मिळून जाईल. त्यांना तुम्ही फोन करून तुमची कुठली म्हणजे याबद्दलची माहिती असेल किंवा रोप असेल किंवा काय जे तुम्हाला त्यांच्याकडनं हवी असेल माहिती ती तुम्ही घेऊ शकता. हा जो प्रोडक्ट आहे या शेतीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.